Jay Kisan Green इंडियाचं प्रॉडक्ट जवळजवळ पाच सहा वर्ष वापरतोय, एकदम रिझल्ट चांगला भेटलेला आहे आतापर्यंत.
हो. हम्म.
माझे मागच्या वर्षी पण कांदे एकदम भारी होते, म्हणजे एकरी मला एकशे ऐंशी क्विंटलचं ॲव्हरेज भेटलं.
हम्म, हम्म. हो.
आणि कांद्याची जी पात आहे तर शेवट ज्यावेळेस काढले त्यावेळेस सुद्धा हिरवीच होती, एकदम एकदम हिरवी होती, म्हणजे शेंडा पण कोजाळला नाही, त्याची पाथीची जी ग्रोथ होती एकदम जाड राहिली आणि त्यात बुरशी नाही आली आणि पंजा पण चांगला होता.
हो. हिरवीच होती. शेंडा पण खराब नाही झाला. हो. हां. पंजा वगैरे चांगला बनला.
आणि मला म्हणजे बाकीची औषधं कमी लागली, त्याच्या करपा आलाच नाही, ह्या म्हणजे बुरशी वगैरे काय असेल ते आलं नाही.
बरोबर. हो. हम्म.
आणि त्यानंतर मी उसाला पण म्हणणार, त्यानंतर त्या वावरात खाट्यावर जे होतं ते मका वगैरे एकदम भारी, एक, एक नंबर मका मला बेचाळीस क्विंटलचा ॲव्हरेज बसला आता.
मक्का केला. मका कस काय तुमचा?
मी आता क्विंटलचा ॲव्हरेज ॲडव्हान्टा सातशे अकाउंट केली होती, ॲव्हरेज पण एकदम भारी बसलं, मग त्याचा रिझल्ट भेटला.
एकरी बेचाळीस क्विंटल. बस. हो हो.
पानाची
म्हणजे ते खत तुमचं अं, कांद्याला जे टाकलेलं होतं त्या रानात तुम्ही मक्का केलेला होता आणि ते खत मक्याला पण तुम्हाला लागू पडलं.
मका केलं होतं, रिझल्ट एक नंबर. म्हणजे म्हणजे असं समजायचं गावात एक नंबर मका आली आपली आणि लोकांना हायेस्ट मका काढली आपण बेचाळीस क्विंटल.
आणि मक्याला खत काय काय टाकलं परत तुम्ही? म्हणजे गावात हायेस्ट मक्का काढला. आता गावात एव गावात असा मक्का निघालेला आहे का दुसऱ्या लोकांना त्या भागात?
नाही अजून कोण, आज पहिलीच फर्स्ट माझीच गेली गाव. जमिनीची आमची थोडी जाड जमीन आहे, आमच्या जमिनीला पाणी कमी लागत, म्हणजे आज समजायचं कांदे आमच्याकडे पाच पाण्यात कांदे आहेत तर आमच्याकडे पाणी क्षारयुक्त झालं थोडंसं, पण तरी क्षारयुक्त आणि असताना सुद्धा हे प्रोडक्ट वापरल्यापासून माझ्या कांद्याची सुधारणा चांगली राहिली.
हा. हा. पाच. हा. हम्म.
कांदे शेवटपट्टी टिकते आपले, दीपावलीपर्यंत मी दरवर्षी कांदे विकतोच.
हा. हा हो. तर हे कांद्याला डबल पत्ती माल आहे आणि कांदा चांगला टिकलेला आहे.
हा म्हणजे काय झालं, कांद्याची मुळी जर वाढली तर तुमचं पुढलं पीक चांगलं चालतं, मुळी जेवढं अन्न जेवढं खालवडतं, पण ह्या म्हणजे डोसमुळं जे केस नाही ॲग्रेडियनचे डोस आहे ना, याच्यामुळे मुळी चालल्यामुळे तुमची कांद्याची ग्रोथ चांगली, म्हणजे शंभर टक्के याच्यामुळे पूर्ण तुमचं अन्नद्रव्य वाढून घेतं आणि ती मुळी परत आहे तशी शेवटपर्यंत टिकती, म्हणजे एवढी ताकद आहे मुळीमध्ये.
हा. हा. हा हा. हम्म. हम्म. हा, म्हणजे मुळी वाढली म्हणजे अपटेक वाढवण्यासाठी मदत करतात.
आपटेक आपटेक प्रमाण आपटेकचं मदत करण्यासाठी चांगला रिझल्ट भेटला शंभर टक्के.
हो हो. आणि कांदा सुद्धा एकदम डबल पत्ती माल आहे.
कांदा पण डबल पत्ती माल राहिला बा, काही खत वापरले पाहिजे, एकदम रिझल्ट चांगला आहे याचावाला.
हा. हा हा.
आणि तुमच्या जमिनीची पोत सुधारती, दुसऱ्या खतापेक्षा जमिनीची पोत सुधारती.
हो. हम्म.
आणि समजा ऊसात कांदे जरी असले तर त्याचा फायदा परत तुमचा ऊसाला पण होतो.
हम्म. ऊसाला पण होत. आणि ह्या भागातलं पाणी मोचड झालेलं आहे. गंगथडी एरिया आला, जवळजवळ अर्ध्या किलोमीटरवर इथं गंगा आहे. आणि शेतकरी बांधवांना जमीन वाचवण्यासाठी तरी Jay Kisan Green India कंपनीचे बायोलॉजिकल बुरशीजन्य खतं वापरणं गरजेचं आहे, जेणेकरून या ज्या सहा बॅगांचं जे किट येतं, जे बुरशीजन्य खत येतं, हे ऑल क्रॉप पिकांसाठी गरजेचं आहे वापरणं.
आणि किट पण भरपूर मोठा आहे, तुम्हाला एकदम किट म्हणजे सहा गोण्याचं किट जर वापरलं तर बाकीचं नंतर खतं कमी प्रमाणात वापर करायची गरज याला. रासायनिकच्या तुलनेत सत्तर टक्के फायदा झाला, ऐंशी टक्के सगळं
तर म्हणजे या तीन गोण्याच्या किमतीत सहा गोण्या पडल्या.
सहा गोण्या पडल्या त्या डायरेक्ट, हा फायदा.
तर बघू शकताय जवळजवळ त्यांना फायदा असा झालेला आहे की रासायनिक खताची किंमत भरपूर वाढलेली आहे. जवळजवळ अठराशे एकोणीसशे रुपयाला रासायनिक खताची बॅग पडते आणि या ती रासायनिकच्या तीन गोण्याच्या किमतीत या सहा गोण्या पडताय आणि भरगच्च खत पडतं.
बरोबर
आणि रासायनिक खत हे दिवसेंदिवस वापरल्यामुळे जमिनीतलं पाणी मोचड होत आहे, जमीन क्षारयुक्त होते.
बरोबर,
त्याच्यासाठी Jay Kisan Green India कंपनीचं खत एकदा अवश्य वापरून बघा.
हो धन्यवाद.
धन्यवाद शेतकरी बांधवांनो.